नमस्कार मित्रांनो, भयचक्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे ग्रंथालयातील शापित पुस्तक. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. पुण्यात एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक महाविद्यालय होते. त्याच्या परिसरात असलेल्या ग्रंथालयाचे आकर्षण सर्वच विद्यार्थ्यांना कधी ना कधी तिथे खेचून आणत असे. प्रत्येक कागदावर पिळवटलेल्या धूळकणांनी, पानांवरच्या काळसर छटांनी, त्या ग्रंथालयाच्या भिंतींवर चढलेल्या जाड पापुद्र्यांनी आणि पुस्तकांच्या पानांमध्ये लपलेल्या 100 वर्षांच्या गोष्टींनी त्याचे अद्भुत सौंदर्य अधिकच वर्धित केले होते. प्रत्येक विभागामध्ये असलेली विविध पुस्तकं, साहित्य आणि विज्ञानातील काही गोष्टी असलेल्या आशयांनी तो ग्रंथालय एक वेगळंच जग बनवलं होतं. महाविद्यालयातील सगळे विद्यार्थी तिथे नियमितपणे वाचनासाठी येत. काही विद्यार्थी तासनतास वाचनात घालवत, तर काही शांत वातावरणात निवांत विचार करत बसत. पण या ग्रंथालयाच्या मागे काहीतरी गूढ आणि भयानक दडलेलं होतं. एका विभागात असलेल्या एका विशिष्ट पुस्तकाबद्दल नेहमीच चर्चा होत असे. त्या पुस्तकाला शापित पुस्तक म्हणून ओळखलं जात होतं आणि त्याबद्दल बोलणे म्हणजे शापाला आमंत्रण देणे असे मानले जात होते. काही लोक म्हणायचे की जो तो पुस्तक उचलतो आणि वाचतो त्याला भयानक घटनांचा सामना करावा लागतो. पण त्या पुस्तकाच्या गूढतेची कारणं आणि त्याच्या अस्तित्वाची सत्यता कधीही पूर्णपणे समजली नव्हती. संपूर्ण महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षकांना त्या पुस्तकाबद्दल माहिती होते, पण काही जण त्याबद्दल फक्त अफवा म्हणून बोलत, तर काही जण थोड्याशा हसून नकार देत. त्यातच काही गुप्तधनाच्या शोधाच्या कहाण्या आणि या पुस्तकावर लावलेल्या शापाबद्दल काही अज्ञात कथाही घडत होत्या. एका अंधाऱ्या कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत लोक त्याबद्दल गप्पा मारत आणि 100 वेळा त्या विभागात फेरी मारून देखील त्या पुस्तकाकडे मात्र दुर्लक्ष करत. काही महिन्यांपूर्वी एक राहुल नावाचा विद्यार्थी महाविद्यालयात दाखल झाला. राहुल हा एक साधा पण हुशार विद्यार्थी, जो ग्रामीण भागातून पुण्याच्या महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी आला होता. त्याचे जीवन सुरळीत होते. तो एक साधा मुलगा जो नेहमी अभ्यासात गढलेला असायचा. त्याला कोणत्याही प्रकारच्या गूढ गोष्टींची किंवा शापांची कल्पनाही नव्हती. काही दिवसांनी त्याच्या जीवनात काहीतरी विचित्र घडू लागले.
त्याने एक दिवस त्या ग्रंथालयाच्या दारात पाऊल ठेवलं. राहुल त्या ग्रंथालयात जाऊन वाचनासाठी काही पुस्तकं निवडू लागला. त्याच्या नजरेतून निरनिराळी पुस्तके जात होती, पण त्यातली काही पुस्तके त्याला शांततेत जाऊन विचार करण्यास प्रवृत्त करत होते. परंतु त्याचं लक्ष फक्त अभ्यासावरच होतं आणि त्यातच उगाचच काही वेगळं त्याला शोधायचं नव्हतं. तो आपल्या अभ्यासापुरती पुस्तके घेऊन वाचत असे. पण तो एक दिवस जरा वेगळ्या कारणाने ग्रंथालयात गेला. त्याला त्यांच्या मित्रांनी एक गोष्ट सांगितली होती. राहुल, त्या ग्रंथालयाच्या कोपऱ्यात एक शापित पुस्तक आहे. जो ते उचलतो त्याच्या आयुष्यात काहीतरी विचित्र घडतं. तुला जर या पुस्तकात काही रस असेल आणि तुला जर या पुस्तकाचे गूढ जाणून घ्यायचे असेल तर तू हे पुस्तक जाऊन पाहू शकतो, असं त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं. राहुलला हा सगळा प्रकार हास्यास्पद वाटला. त्याने हसून उत्तर दिलं, पुस्तकं आणि शापित होऊ शकतात का? ते कसं शक्य आहे? हे एक फक्त रहस्य असू शकतं, पण मी त्यात काहीही गडबड करणार नाही. पण त्या कथित शापित पुस्तकांच्या गोष्टींचा राहुलच्या मनावर प्रभाव पडला. त्याच्या मनात एकच विचार सुरू झाला, पुस्तकं कशी शापित असू शकतात? मला पाहिजे ते वाचायला. काही दिवसात त्याने ठरवलं की तो ग्रंथालयाच्या त्या विभागात जाईल आणि त्या पुस्तकाचा शोध घेईल. राहुल दुसऱ्या दिवशीच त्या ग्रंथालयाच्या अंधाऱ्या कोपऱ्यात पोहोचला. त्या विभागात पुरातन आणि जुने धुसर कागदांची पुस्तकं होती. काही पुस्तकं तर ओलसर झालेली होती, काही पुस्तकं अजीर्ण होती आणि काही नुकतीच धुळीने भरली होती. राहुल नेहमीच्या उत्सुकतेने त्या विभागात फिरत होता. एक एक पुस्तक तो हातात घेऊन पाहत होता आणि एका पुस्तकापाशी येऊन तो थांबला. त्याच पुस्तकावर एक असं नामांकित नाव होतं, जीवन दर्पण. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर असलेली अक्षरे जाड सोनेरी होती आणि ती खूपच पिळवटलेली वाटत होती. राहुलला पुस्तक एकदम आकर्षक वाटलं आणि त्याने ते उचललं. त्या क्षणी एक विचित्र गंध त्याच्या नाकावर आदळला. गंध असं काहीतरी भयंकर होतं, जणू काही त्या पुस्तकाच्या पानात काही गडद वास लपलेला होता आणि तो आता मुक्त झाला होता. पुस्तक उचलताच तो अचानक काहीतरी विचित्र अनुभवू लागला. त्याच्या पायाखालून जमिनीची कंपनी सुरू झाली. एक हलकी थरथरणारी ध्वनी ऐकू आली, जणू त्या पुस्तकात काहीतरी गडबड सुरू झाली होती. तो मनाशी ठरवून पुस्तक वाचायला लागला. परंतु पुस्तक वाचताना तो एक अंधाऱ्या खोलीत घुसला आणि त्याच समोर एक भयानक दृश्य उभं राहिलं. पुस्तकाच्या प्रत्येक पानावर असलेली अक्षरे आणि शब्द हे थोडे विचित्र आणि गूढ होते. तो शाबूत पुस्तकाशी पाने वाचत जाऊ लागला. त्याच्या डोळ्यांसमोर एक अज्ञात दृश्य उलगडायला लागली. पुस्तकात उंच आरशाची प्रतिमा होती, ज्यात त्याचं रूप त्याच्या चेहऱ्यावरील अस्वस्थतेचे प्रतिबिंब स्पष्टपणे दाखवत होते.
पुस्तकाच्या पानांवर काही अक्षरे उगम घेत होती.
प्रत्येक बघणारं, प्रत्येक इच्छावंत आणि प्रत्येक वाचणारं.
राहुलला काहीच समजत नव्हतं. तो घाबरला आणि त्याने तात्काळ पुस्तक बंद करायला सुरुवात केली. पण ते पुस्तक बंद होत नव्हतं. त्याच्या समोर एका भयंकर अशा दृश्याचा पडदा उचलला गेला. त्याच्यासाठी हा एक वेगळाच अनुभव होता. सतत पोकळ आणि भयंकर आवाज त्याच्या कानात गुंजत होते. त्याला जाणवत होते की तो त्या पुस्तकातून येणाऱ्या अज्ञात शक्तीच्या विळख्यात अडकला जात आहे. तेवढ्यात त्या अक्षरातून त्याला एक गडबड करणारा आवाज ऐकू आला.
वापरल्याने होईल नाश, वापरल्याने होईल नाश.
हे ऐकताच त्याने थरथरत ते पुस्तक फेकून दिलं. पण त्या क्षणी त्याच्या पायाखालून कुणीतरी त्याचा पाय पकडला. तो ते सोडवायचा शर्तीचा प्रयत्न करू लागला. अखेर त्याने त्याचा पाय सोडवला आणि तो धडपडत ग्रंथालयाच्या बाहेर धावला. परंतु ते पुस्तक बाहेर फेकून दिल्यानंतरही त्या विचित्र आवाजाने त्याचं मन गोंधळून टाकलं. राहुल घाबरून पळत पळत ग्रंथालयाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना घाबरत सांगत होता, ते पुस्तक, ते पुस्तक, त्यात त्यात काहीतरी भयंकर आहे. समीर आणि इतर विद्यार्थी त्याच्या बाजूला आले. समीरने त्याला शांत केलं. ग्रंथालयातील एका तज्ज्ञाने त्याच पुस्तकाची पाहणी केली. जीवन दर्पण हे एक खूपच जुने आणि ऐतिहासिक पुस्तक आहे. त्यात वेगवेगळ्या लोकांच्या आत्म्यांना गळ घालण्याचे गूढ कार्य होतं. त्यात समाविष्ट असलेल्या शापामुळे त्याला छेडणे किंवा वाचन करणे म्हणजे त्या शक्तीला जागं करणं होय. त्याआधीही या पुस्तकाने त्याच्या वाचकांवर भयंकर परिणाम केले होते. त्याच्या प्रत्येक वाचनामुळे त्याचा शाप जागा होऊन वाचकांवर संकट येत असत. या कारणामुळे हे पुस्तक अनेक वर्ष बंद ठेवण्यात आले होते. परंतु राहुलने ते उचलल्याने त्या शापाला पुन्हा जागा दिली. संपूर्ण महाविद्यालयात त्या पुस्तकाची किमया आणि त्याच्या शापाच्या परिणामाची चर्चा केली जात होती. ग्रंथालयाने ते पुस्तक बंद ठेवलं आणि त्याला वाचायला किंवा हाताळायला कोणालाही परवानगी दिली नाही. ते पुस्तक आजही त्या वाचनालयात आहे, परंतु बंदिस्त. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या कथेला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.